नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ होण्यासाठी कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना शंभर टक्के करा टॉनिकचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ होण्यासाठी कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना शंभर टक्के करा टॉनिकचा वापर. मग कापसाच्या पिकामध्ये टॉनिकचा वापर केल्याने खरंच कापसाच्या पिकाची वाढ दुप्पट होणार का? अशा परिस्थितीमध्ये कापसाच्या पिकामध्ये टॉनिकचा वापर का करावा? टॉनिकचा वापर कधी करावा? टॉनिकचा वापर किती करावा? टॉनिकचा वापर कसा करावा? आणि खरंच टॉनिकचा वापर केल्यानं कापसाच्या पिकामध्ये असं काय होतंय की ज्यामुळे कापसाच्या पिकामध्ये टॉनिकचा वापर केल्याने कापसाच्या पिकात होणार शंभर टक्के वाढ? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ होण्यासाठी कापसाच्या पिकामध्ये कीटकनाशकाची फवारणी करत असताना त्यासोबत शंभर टक्के करा टॉनिकचा वापर. मग टॉनिकचा वापर का करावा, किती करावा, कधी करावा, कसा करावा, या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर आपण सविस्तर घेऊयात. बघा मित्रांनो, कापूस पिकाचा विचार केला तर कापसामध्ये आपण काय करत असतो, दोन पद्धतीनं खत व्यवस्थापन करतो. काही जण काय करतात की कापसाच्या पिकाची म्हणजे सरकीची लागवड होत असताना त्या ठिकाणी खत पेरतात. काही जण त्या कापसाची त्या ठिकाणी वाढ सुरू झाली की त्यानंतर पंधरा वीस दिवसानं खत देत असतात.
ह्या दोन्ही पारंपरिक पद्धती आहेत. पण आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी माहीत असायला हवी की कापसाच्या पिकाला खत तुम्ही पेरून दिला किंवा पंधरा वीस दिवसानं जरी दिला तर खत दिलेल्या दिवसापासून जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवसाला कापसाला मिळायला सुरुवात होत असते. म्हणजे विचार करा की आपण दिलेला खत जवळपास दोन महिन्याच्या आसपास कापसाच्या पिकाला मिळतो. म्हणजे या ठिकाणी कापसाच्या पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे कंटेंट त्याला कधी मिळतच नाहीत. त्यामुळे आपला कापूस हा बेभरोशी होतो आणि म्हणावी तशी वाढ या ठिकाणी आपणास मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण कापसाच्या पिकामध्ये पंचवीस ते पस्तीस दिवसाचं कापसाचं पीक असताना फवारणी घेतो ना कीटकनाशकाची, तेव्हा आवर्जून आपण टॉनिकचा वापर करावा. तुम्ही टॉनिकमध्ये बायोविटा वापरू शकता, सागरिका वापरा, तुमच्या मनाला वाटते ते वापरा. टाटा कंपनीचं पण आहे, भारी भारी कंपनीचे टॉनिक आहेत, पण लोकल कंपनीचं घेऊ नका. कोणता कृषी केंद्र चालक सांगतोय म्हणून घेऊ नका, कारण शंभर रुपयाकडे बघताल तर मग आपलं त्या ठिकाणी विनाकारण नुकसान होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, आपल्याला टॉनिक आणायचे, जसं कंपनीनं सांगितले तसं त्या ठिकाणी आपल्याला कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीतून द्यायचे. जेव्हा आपण टॉनिकचा स्प्रे घेऊ तिथून अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या पिकाला टॉनिक उपलब्ध होऊन जाईल मित्रांनो. आणि त्यामुळं कापसाच्या पिकाच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ व्यवस्थित होईल, खोडाची वाढ व्यवस्थित होईल, त्याबरोबर जे पान आहेत ते चांगले वाढतील आणि जे फांद्या आहेत त्या पण वाढतील. यामुळे कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ होण्यासाठी या टॉनिकची मदत होईल. आणि यामुळं काय होईल मित्रांनो, जो एक आपला प्रयत्न आहे की यावर्षी आपल्याला एकरी वीस क्विंटलपर्यंत कापूस उत्पादन न्यायचं आहे, तर त्याला कुठंतरी आपण गवसणी घालू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, न विसरता कापसाच्या पहिल्या फवारणीमध्ये आता आपण शंभर टक्के करा या ठिकाणी टॉनिकचा वापर. कधी काही अडचणी आल्या तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.